नमस्कार, the Riya's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सध्याला भाद्रपद महिना चालू झालेला आहे आणि भाद्रपद महिना म्हटला की pitrupaksh तर आलंच आणि प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घरी श्राद्ध वगैरे राहतच. मग श्राद्ध म्हटलं की भरपूर जणांना ते स्वयंपाक वगैरे बनवायचा गोंधळ होतो किंवा गडबड होते की काय बनवायचं सुरुवातीला. तर आज मी खास तुमच्यासाठी न गोंधळ करता आणि अगदी अर्धा तासामध्ये पूर्ण श्राद्धाचं जेवण कसं बनवायचं ते दाखवणार आहे. कसलीही पूर्वतयारी न करता आज मी तुम्हाला अर्धा तासामध्ये पारंपरिक पद्धतीने श्राद्धाचं जेवण कसं बनवलं जातं ते दाखवणार आहे. चला मग न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मी इथं आधी सर्व भाज्या घेऊन घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची, लाल भोपळा, आळूचे पानं, गिलके, सुकी चवळी, कारले, भेंडी, गवार सर्व एक साईडला काढून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला नंतर शोध शोध पुरणार नाही. आणि मी इथं चवळी आधी कुकरला शिजायला लावून दिलेली आहे. शिजवताना थोडं नमकचा वापर केलेला आहे. दोन शिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहेत. मी परत स्टीम काढून गवार ॲड करून घेतलेली आहे कुकरमध्ये, म्हणजे दोघं एकसोबतच शिजून जाणार. आता आपण भाजी बनवूया. इथं मी गॅस ऑन करून कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे. राई, जिरे, कढीपत्ता, टमॅटो, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर आणि आता आपण बारीक कट केलेला भोपळा ॲड करूया. याला पण व्यवस्थित मिनिटभर परतून घ्यायचे. आता आपण याच्यात नमक ॲड करून घेऊया. नमक ॲड करून वरून झाकण ठेवून द्यायचे. वाफेमध्ये शिजून जातो, आपल्याला पाणी वगैरे सोडायची काही गरज नाही आहे. मी तर कारले कट केलेले आहेत, त्यांना नमक लावून साईडला ठेवून दिलेलं आहे. आता आपण दुसरी भाजीची तयारी करून घेऊया. इथं राई, जिरे, कढीपत्ता, लाल तिखट, हळद पावडर आणि बारीक कट केलेली भेंडी ॲड करून घेऊया. मिनिटभर परतून घ्यायचे. नंतर मी धने, जिरे पावडर आणि चिमूटभर गरम मसाला वापर केलेला आहे. चवीनुसार नमक व्यवस्थित परतून घ्यायचे आणि वरून झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची भेंडीची पण. तोपर्यंत आपण इथं आपली चवळी आणि गवार पण शिजून गेलेली आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
भेंडीला परत चाळून मी वन स्पून इथं शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. बघू शकतात किती मोकमोकळी भेंडी बनवून तयार आहे आपली. भरपूर लोकांची भेंडी चिकट वगैरे बनते. बघा मी तुमच्यासमोर बनवून दाखवली किती ड्राय आहे आणि एकदम मोकमोकळी बनलेली आहे. आता आपण तिसरी भाजीची तयारी करून घेऊया. इथं मी तर राई, जिरे, कढीपत्ता, एक हिरवी मिरची आणि बेसिक मसाले ॲड केलेले आहेत आणि आपली शिजवलेली चवळी आणि गवार ही आता आपण मिक्स भाजी बनवतोय. हिला पण मिनिटभर चांगलं परतून वरून झाकण ठेवून घ्यायचे. याचे जे आहे ते पाण्यामध्येच व्यवस्थित मसाले पण कोटिंग होऊन जाणार आणि भाजीला टेक्स्चर पण खूप छान येणार. बघू शकता तुम्ही एकदम ड्राय झालेली आहे. आता आपण हे दुसऱ्या गॅसवर ठेवून कढीची तयारी करून घेऊया. आपण मिक्सरला दही, मिरची, बेसन पीठ फिरवून घेतलेलं होतं ते ॲड करून घेऊया. मी इथं राई, जिरे आणि कढीपत्त्याचा वापर केलेला आहे. हिरवी मिरची तुम्ही तेलात पण तळू शकतात, पण भरपूर जण खाताना साईडला काढून ठेवतात, कढीची एवढी चांगली टेस्ट नाही लागत, म्हणून या पद्धतीने बनवली तर कढी पण खायला खूप छान लागते. आता आपण भात लावून घेऊया कुकरला.
आमचं पण मध्ये मध्ये असं चालू असतं.
आता आपण कारल्याची भाजीची तयारी करून घेऊया. इथं
ए दादा, पिलू हाय कर बेटा सर्वांना, हाय.
इथे मी राई, जिरे, कढीपत्ता, टमॅटो दोन मिनटं परतून घेतलेलं आहे.
ए राजा बेटा.
त्याच्यानंतर कारले ॲड करून घेतलेले आहेत. कारल्यांना दोन मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. बघू शकतात व्यवस्थित. आपण इथं नमकचा वापर नाही करणार आहोत, शेवटी लागेल तरच करायचं आहे. मी इथं लाल तिखट, हळद पावडर, जिरा पावडर, धना पावडर आणि थोडं शेंगदाण्याचं कूटचा वापर केलेला आहे. आपले कारले इथं शिजून गेलेले आहेत, पण आपल्याला तरी थोडा वेळ मसाले व्यवस्थित एकजीव कारल्यांना होत नाही तोपर्यंत आपल्याला वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत इथं आपण उडदाची डाळच्या वड्यांची तयारी करून घेऊया. मी तर डाळ आधीच भिजवून ठेवलेली होती. डाळ, एक हिरवी मिरची, थोडे जिरे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. लाल तिखट, हळद आणि चवीनुसार नमक याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यात सोड्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे, तरी पण खूप छान पद्धतीने आपले उडदाची डाळचे वडे फुलणार आणि फुगणार पण आणि खायला पण खूप छान लागणार आणि दिसायला पण खूप छान दिसणार. त्याला कंटिन्यू फेटतच राहायचं आहे मिनिट दीड मिनिटपर्यंत. इथं मी आळूच्या वडीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. साधं त्याच्यात बेसन, लाल तिखट, हळद आणि नॉर्मल नमक टाकलेलं आहे.
मी इथं दोन पानांना एकदम पातळ लेअरमध्ये आपलं बॅटर लावून घेणार आहे. जास्त जाडसर लावायचं नाही, दोनच पानांचं लेअर बनवायचं आहे. आपण स्टीम नाही करणार आहोत, तेलात तळणार आहोत, म्हणून जास्त जाड लावलं तर व्यवस्थित फ्राय होत नाही आणि तळलं पण जात नाही. या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचे. हे फोल्ड करताना काळजी घ्यायची की खूप छान पद्धतीने फोल्ड करायचे, म्हणजे याच्यात एकदम दाबून फोल्ड करायचे, नाही तर तेलात हे ओपन होतं. या पद्धतीने वडी बनवताना एक काळजी घ्यायची की फोल्ड करताना व्यवस्थित फोल्ड झाल्यावर सर्व साईडला बेसन पीठ लावून घ्यायचे, कारण की वडी खाताना खूप खूप खमंग आणि खुसखुशीत लागते. मी इथं पाटवडीचं दाखवते. तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा असेल तर मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. इथं मी बेसन पीठ घोळून घेतलेलं आहे आणि तेच आता आपण ॲड करून व्यवस्थित चांगलं फेटून घ्यायचं आहे. आणि आता आपण पाटवडी थापून घेऊया. मी सविस्तरमध्ये सांगितलेलं आहे, जर तुम्हाला यूजफुल वाटत असेल तर नक्की चेकआउट करा चॅनलवरती. पांढरे तीळ, खोबऱ्याचं किस आणि कोथिंबीर टाकून कट करून घेतलेली आहे. आपली पाटवडी झालेली. आता आपण चपाती बनवून घेऊया. इथं आपण बेसिक रोज बनवतो, मी तीच चपाती बनवते आणि आमच्याकडे श्राद्धाच्या जेवणामध्ये आपली बेसिक चपातीचंच नैवेद्य जातो. बघू शकतात इथं माझी चपाती पण लाटून झालेली आहे आणि आता भाजते. बघू शकतात खूप छान पद्धतीने आपल्या चपात्या पण इथं बनवून झालेल्या आहेत. आता आपण खीर बनवूया. मी खीरची पण डिटेलमध्ये रेसिपी चॅनलवर टाकलेली आहे, खाली लिंक आहे, तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच व्हिडिओ ओपन करा. ही खीर खूप खास पद्धतीने बनवलेली आहे मी, म्हणजे दूध पण न आटवता सिगरेट पेस्ट यूज करून बनवलेली आहे. आता आपण पापड आणि कुरडई तळून घेऊया.
इथं पापड आणि कुरडई तळून झालेलं आहे. आता आपण जी आळूवडी फोल्ड केली होती ती तेलात सोडूया. हिला लो फ्लेमला तळायचं आहे, थोडं तळताना टाईम लागतो. बघू शकतात किती छान पद्धतीने कलर आलेला आहे. आता आपण आपले उडदाचे डाळचे वडे पण एक एक करून तेलामध्ये सोडूया. या पद्धतीने बनवले ना, स्पूनला थोडं पाणी लावून घ्यायचे, तेलात पण आरामाने सुटतात आणि बनवायला पण खूप सोप्या पद्धतीने जातात. बघू शकता तेलात गेल्यानंतर किती छान पद्धतीने फुललेले आहेत. मी तर सोडा, बेकिंग पावडर कशाचाही वापर नाही केलेला आहे, तरीसुद्धा किती छान फुगलेले आहेत बघू शकता तुम्ही. आता आपण मिरचीची भजी बनवूया. मी मिरचीची आणि गिलक्याची भजी एक सोबतच बनवून घेते. आजच्या पूर्ण थाळीमध्ये आपण कांदा लसूणचा अजिबात वापर नाही केलेला आहे आणि श्राद्धाच्या जेवणामध्ये आमच्याकडे तरी कांदा लसूणचा वापर नाही करत आहे. बघू शकतात आपली पूर्ण प्लेट तयार आहे. बघा किती छान दिसते आपली आजची pitrupaksh thali, श्राद्धाच्या नैवेद्याची थाळी पण म्हणतात.
हा स्वयंपाक बनवताना पूर्वतयारी नाही केली तरी चालेल, पण आधी सर्व प्रिपरेशन करून घ्यायचं, मग स्वयंपाक बनवायला लागायचं. म्हणजे भाज्या वगैरे असतात ते सर्व आधी कट करून घ्यायच्या, म्हणजे
प्रिपरेशन केलेलं राहिलं तर पटापट स्वयंपाक होतो. अगदी तुम्ही अर्धा तासात बनवू शकता ही थाळी
या पद्धतीने बनवली तर.
आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.